भारतीय जनता पक्ष नांदेड जंगमवाडी मंडळातर्फे मंडळाचे अध्यक्ष आशिष नेरळकर यांच्या पुढाकारातून दिनांक सत्तावीस जुलै रोजी शहरातील अंबिका मंगल कार्यालय येथे गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी खासदार अशोकराव चव्हाण यांची उपस्थिती होती, तर प्रमुख उपस्थिती म्हणून भाजपा मराठवाडा संघटन मंत्री संजय कोडगे, महानगर अध्यक्ष अमरनाथ राजूरकर, प्रवीण साळे, शिवा कांबळे, विजय येवणकर, किशोर स्वामी, सचिन उमरेकर, विजय गंभीरे, शीतल खंडेले यांच्यासह आदींची उपस्थिती होती. उपस्थित व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्यासाठी विद्यार्थी व पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
सर्व गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे पालक, उपस्थित आमचे सर्व सहकारी, भाजपाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, मला अतिशय आनंद आहे, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बॅनरवर हार तोरणावर खर्च न करता एका चांगल्या उपक्रमासाठी, म्हणजेच राज्यातील, जिल्ह्यातील, प्रभागातील गुणवंत विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याच्या निमित्ताने आपण आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला, त्याबद्दल आशिष नेरळकर यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीने समाज उपयोगी उपक्रम राबवण्याचा निर्णय केला. त्या अनुषंगाने नांदेड महानगरातील जंगमवाडी मंडळाचे अध्यक्ष आदरणीय आशिष नेरलकर यांच्या पुढाकाराने आज नांदेडमधील गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार आयोजित करण्यात आला होता, त्याला प्रमुख उपस्थिती म्हणून आमचे नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण, आदरणीय माजी आमदार अमरनाथजी राजूरकर, संघटन मंत्री संजयजी कोडगे व अन्य मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये नांदेड प्रामुख्याने जंगमवाडी मंडळातील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा इथं यथोचित सत्कार करण्यात आला व अशा स्वरूपाचे उपक्रम राबवण्यात यावे असा आदेश आम्हाला नूतन प्रदेश अध्यक्ष आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांनी दिला असल्यामुळे त्याचं पूर्णपणे पालन करून मंडळाचे अध्यक्ष आशिष नेरलकर व त्यांच्या सहकार्याने हा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता.